आलोय आज जवळा गावात, जवळा गटात. हा गट अत्यंत चुरशीचा आपल्याला पाहायला मिळतोय. या गटामध्ये अनेक खलबत अनेक खलबत होत आहेत सध्या. या गटामधून माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांचे चिरंजीव यश उभे आहे, अतुल पवार उभे आहे, परेश खंडागे उभे आहेत, डॉक्टर परेश खंडागे आहेत. अशा अनेक मातब्बर नेते या गटातून उभे आहेत. आपण आज लोकांची मतं जाणून घेतो, लोकांना काय वाटतं, लोकांना कसा विकास पाहिजे आणि या विकासासोबत लोक कोणासोबत जाणार आहेत. लोक जात असताना तर लोकांनी त्यांची त्यांची त्यांना मतं का दिली पाहिजे आणि मतं देत असताना त्या नेते मंडळींनी आपली कामं काय केली पाहिजे, एक लोकांची सामान्य माणसाची भावना असते. सांगोला तालुका तसा पाहिला गेला हा खेडेगाव ग्रामीण भाग हा आणि ग्रामीण भागामध्ये लोकांच्या माफक अपेक्षा आहेत. लोकांना बेसिक काही गोष्टीची गरज असते, बेसिक नीडची गरज असते लोकांना, आणि या हे नेते मंडळी पूर्ण करणार का हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं येणाऱ्या काळात. काका, तुमचं नाव काय आणि तुमचं गाव कुठलं आहे?
राजेंद्र रामचंद्र नारायण जवळा.
प्रॉपर जवळ तुमचं गाव. तुम्ही ह्या सगळ्या राजकारणाची आता सुरू आहे, सगळी खलबत सुरू आहे, आपण बघतोय कोणता पाळ होतोय, कोण कुठल्या गटात जातोय, कोण कुठल्या पक्षात येतोय, कोण कधी काय काय सांगता येत नाही.
हा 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 चालू आहे, चालू आहे. हा
तुम्हाला काय वाटतं, ह्याच्या आधीच्या काळात असं कधी झालं का?
हा नाही नाही, पहिल्यांदाच झालं.
मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कसं बघताय, तुम्ही ज्येष्ठ म्हणून?
यश म्हणून काय नाही, अं, यश यश दीपक आबा साळुंखे पाटील यांचं चांगला आहे, म्हणजे काम बिम स्वच्छ आहे, चांगला माणूस आहे.
यश एक तरुण नेतृत्व आहे सध्या सांग आपल्या ह्या गटात.
हा हा आहे, तरुणच आहे.
तुम्हाला काय वाटतं, यश यशची कामं कशी आहेत सगळी? यश
चांगली चांगली काम
यश यांची चांगली कामं आहेत.
चांगला होय.
त्यांनी आतापर्यंत काय कामं केली गावाच्या विकासासाठी किंवा गावातील?
काय सगळे सगळे गावासाठी पूर्ण त्यांचं म्हणजे असं भरपूर टाईम आहे पूर्ण गावासाठी.
भरपूर टाइम केला.
हा, जवळ्यासाठी तर पूर्ण आहे.
अतुल पवारनी सुद्धा या गटातून,
अतुल पवार आपल्या ओळखीचाच नाही.
अतुल पवार तुमच्या ओळखीचं त्यांचा
नाही नाही नाही, काय काय ते खरं सांगा, नाही सर, काय आता खोटं बोलायचं
हा ह्या गावातून त्यांचा काही कधी संपर्क आला नाही.
नाही नाही, कधीच नाही संपर्क.
पण ह्यांनी त्यांनी आता कामं चांगल्या प्रकारे या गावात केली. आता असं दिसतंय आपलं, असं दिसायला लागले.
कुठं काय केले का जवळच आमच्या
काही व्हिडिओ वगैरे आम्ही बघतोय किंवा माध्यमातून व्हिडिओ येत आहेत, तुमच्या काही अनेक अनेक व्हिडिओ तुमच्या फिरताना आपण बघतोय सगळे.
अजून मला काय काय काम आहे, काय काम काय नाहीच काम आहे काय अतुलचं काय काम आहे गावात?
बरं,
हा, काय नाही अजून मला तर येऊ दिसला बी नाही अतुल पवार म्हणते तो उभारला तर दिसला काय नाही.
अतुल पवार उभारले पण दिसल्या गावात दिसत नाही.
हा, दिसला नाही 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 हा.
जगदीश पाटील पहिलंच नाव आहे. जगदीश पाटील हे हे नाव सुद्धा एक या लढतीमध्ये सुरू होतं, पण
त्यांना बी नाही, तर त्यांना बी आपण बघितलं.
त्या निवडणुका सध्या सगळं असं म्हणजे बदलते सगळं राजकारण, कोण कुठल्या गटात जाते, कोण युती करते, हे सगळं तुम्हाला कसं वाटतं?
हा, बरोबर
हे सगळं करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे सगळं?
बरोबर. आता काय जे जे मनात जायचं आपण काय कोणाचा मालक आहे.
लोकांचं मत काय, कारण निवडून लोक देणार. आज तुम्ही निवडून तुम्ही आज सगळी मंडळी तुम्ही निवडून देणार आहे.
स्वच्छ माणूस बघून देणार निवडून, कामाचा माणूस, चांगला माणूस, स्वच्छ कोरी पाठी पाहिजे.
स्वच्छ माणूस निवडून. यश दादांचा असं कधी प्रसंग घडलाय का एखादा की तुम्हाला एखाद्या त्यांना काम सांगितलं, त्यांनी लगेच काम केलं?
नाही, मी काय काम लय गावातच आहे ते.
नाही, गावातली गावातलीच काय वैयक्तिक काम नाही, गावातलेच काय कामं तुम्ही सांगितलं तसं काही काम कधी झाले का?
हा, करते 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 काम करते. काय मी काय गेलो नाही कधी, तर काम करते ते.
कामं करते ते बाकीचे लोक कामं करतात का नाही?
हा, बाकीच त्याचं त्याचा संबंधच नाही, गाठच नाही तर कसं सांगू.
गाठच पडत.
आज ह्या काकांनी एक अत्यंत महत्वाचा प्रश्न उपस्थित केलाय की जे नेते मंडळी उभे राहिले ह्या गावात सुद्धा अजूनपर्यंत आलेले नाहीये.
हा, नाही नाही.
निवडणुका जवळजवळ तोंडावर आल्या निवडणुका येणाऱ्या का येणाऱ्या काही दिवसातच हे सगळ्या निवडणुकीची चित्र हे स्पष्ट होणार आहे. आणि आपल्याला जर नेते मंडळी आजपर्यंत गावात येत नसेल, लोकांनी मत द्यायचं कसं, हा देखील या जनतेनं आज प्रश्न विचारलाय. दादा, तुमचं नाव काय सांगा मला?
माझं नाव संतोष राचप्पा चौगुले, जवळा गटात नाही बरं,
हा हा असू द्या की, गावात नसू द्या,
हम्म.
गिराडी गटात.
हा.
असू द्या की. पण तुम्हाला काय वाटतं, हे सगळे राजकारण आता सगळे आपण बघतो, या सगळ्या राजकारण, ह्या राजकारणाकडे तुम्हाला काय वाटतं? कारण राजकारण हे जरी जवळ आणि गिरडी गट जरी असला तरी नेते मंडळी आणि पक्ष जे सगळे आपले आहेत ते सगळे ह्याच भागातले आपले
हो, याच भागातले. पण हे जे आता जे चाललेलं राजकारण हे समजा गढूळ राजकारण, स्वार्थापोटी चाललेलं राजकारण
गुरु राजकारण. जनतेचा हात विचार केला जातो का कुठे?
नाही ना. आता कसं आहे, जे काय मोठी लोक आहेत ती म्हणजे आमदार साहेब, आता बाबासाहेब असू द्या, दीपक आबा असू द्या, हे लोक विचार करणारे आहेत.
ना ना या की.
विचार करायला
हो, विचार करणारे लोक आहेत. बाकीच्यांचं जी काय आहे आता, बाकी जी काय उभारली ते कामापुरती येणार. त्यांचं आता हे जवळजवळ बऱ्यापैकी पदरनं खर्च करून आता टाकले, पुन्हा पाच वर्ष ह्या मतदारसंघात नाव ही कुठं उभारली ती यांना माहीत सुद्धा होत नाही.
हा केलं आता.
एकदा निवडून गेली त्यांना माहीत सुद्धा होत नाही की आपण कुठनं निवडून आलो.
हा हा
ही येणार सुद्धा नाही ते आणि येत सुद्धा नाही. ही मागल्या जिल्हा मागल्या जिल्हा परिषद निवडणुकीत असं झालेलं आहे.
हा
तुम्ही एकतपुरात गटात बघा, एकतपूर गटातला अभ्यास करा, एकतपूर गट जे आहे त्यातनं निवडून आलते अतुल पवार.
हा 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 हा
तिथं तुम्ही चार दोन लोकांना विचारा, ही परत माणूस आला का? आधी असं केलं तुम्ही, मरून टाकला, हे केलं ते बरोबर आहे, समज मान्य आहे मला, पण तुम्ही त्या पुन्हा मतदारसंघात जात नाही ना.
म्हणजे एकदा निवडून आल्यानंतर परत त्या मतदारसंघात जात नाही, तुम्हाला असं म्हणायचं आहे?
तुम्ही मतदारसंघात तुम्ही कुठनं मला ह्याच्यापेक्षा वेगळं म्हणायचं, तुम्ही कुठल्या मतदारसंघात आला ही तुम्हाला आठवत सुद्धा नाही, आठवत सुद्धा नाही.
माहितीच नाही. म्हणजे निवडून आल्यानंतर आपल्याला आपला जो मतदारसंघ तो गट आठवत नाही.
हा येत आठ आठवत नाही.
मग अशा नेते मंडळींना तुम्ही काय सांगाल की तुम्ही आम्ही एक जनता आहे, आम्ही एक आम्ही
आणि आम्ही एक जनता म्हणून त्यांना निवडून देणारच नाही ना. आम्ही एक स्वच्छ कारभार असणारा माणूस यश दादा, यश दादा ह्या जवळ्यातनं आम्ही निवडून देणार, त्याचा काय विषय नाही.
नाही नाही हा हा
हो, शंभर टक्के.
आता आपले विद्यमान आमदार जे आहे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची सुद्धा ह्या जवळ गटात काही ताकद त्यांनी लावली, दोघांनी युती केली, आबांनी त्यांनी युती सुद्धा केलेली आपल्याला या युतीचा काय फायदा होईल का?
हो, शंभर टक्के फायदा होणार.
हा मग शिवसेनेची सुद्धा इथं एक आपल्याला बघतोय जगदीश पाटील यांना सुद्धा त्यांनी उभं केलं होतं.
शेकापचं मतदान जातेच.
आता ते अनेक खळबळ सुरू आहेत आता सध्या जगदीश पाटलांच्या बाबतीत सुद्धा आपल्याला बघायला बघायला मिळणार काय आपल्या खरेदी ते सगळं आपल्या समोर आहे. आणि त्यांच्यासोबतच अतुल पवार हे हे सुद्धा आहेत आता त्या चुरशीच्या लढतीमध्ये येणार हे चित्र स्पष्ट होईल. पण इथून अं, कशा पद्धतीने लोक सगळ्या पुढच्या गोष्टींना तुम्ही म्हणजे एक ग्रामस्थ म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघणार तुम्ही आणि कशा पद्धतीने करणार तुम्ही काम काम
आम्ही आता युती कशी झाली किंवा अतुल पवार कसा इथं आलाय ते आम्ही बघत आणि
हा
आबाचं बाबासाहेबांचं काम आहे.
जनता बघू शकत नाही. फक्त आम्ही फुली मारणं, स्वच्छ कोऱ्या पाठीला फुली मारणं आमचं कर्तव्य. शंभर टक्के आम्ही मारू, शंभर टक्के यशदादाला निवडून देऊ, शंभर टक्के पाठीशी आम्ही त्यांच्या. आम्ही वरची ती खलबत काय झाली, कोणाची युती झाली, अतुल पवारनं हे कसं आणलं, कोणी आणलं, ते आम्हाला बघायची काय गरज नाही.
आमचा नेता एकच, बाबा पक्ष आमचा एकच.
तुम्हाला राजकारणातली होणारी खलबत काय आहे, तुम्हाला काय घेणं देणं नाही.
ते काय त्याचं काय संबंध नाही, फक्त आबा.
मास्तर, ग्रामीण भागात अजून सुद्धा आपण बघतोय की हे एक असं चित्र आहे की जे व्यक्तीला मानलं तर माणसांना माणसांना तिथं बघितलं जातं, त्या व्यक्ती महत्वाचा असतो. पक्षात काय होतंय, कोणाची युती कोणासोबत होते, किती लोक एकमेकासोबत राहत आहेत, वरच्या फळीत काय चालतंय, याच्यापेक्षा सुद्धा महत्वाचं की आमच्यासोबत कोण आहे आणि आमच्यासोबत कोण आहे हे पाहणं सुद्धा लोकांचं गरजेचं आहे.
कल्याण कल्याण.
लोक म्हणतात की आम्ही स्वच्छ नेतृत्वाला आम्ही निवडून देणार आणि ते स्वच्छ नेतृत्व या सगळ्यांच्या मनात येते की यश दादा हे नेतृत्व असं आहे आणि या दादांना भरघोस मतांनी आम्ही निवडून सुद्धा देऊ, कारण या दादांचं कॅरेक्टर आणि त्यांचे जे काही आताचं वातावरण हे सगळं स्वच्छ.
काय यश दादाकडे आहे.
आबांची आणि दीपक आबांची युती सुद्धा झालेली आपल्याला पाहायला मिळते येणार का, याचा सुद्धा या गटाला काय फायदा होणार हे सुद्धा आपण InpublicNewsच्या माध्यमातून बघणार आहे. तुमचं नाव काय दादा?
माझं नाव कल्याण संभाजी साळुंके. मी ह्या जवळा जिल्हा परिषद गटामधील आबांचा सेवक.
आबांचं काम कसं आहे ह्या गटातलं सगळ्या पहिल्यापासून सगळं?
तर तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे या तालुक्याचे महाराष्ट्राच्या नकाशावर असणारे एक ऋषितुल्य कैलासवासी आमदार भाई गणपतराव देशमुख साहेब आणि कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंके पाटील आणि त्यांच्यानंतर
हा,
सोलापूर जिल्ह्याचे लाडके नेते माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील आणि सध्या बाबासाहेब देशमुख, डॉक्टर बाबासाहेब देशमुख या दोघांनी आणि पहिलंही हे गावगाडा, सांगोल तालुका, विकासाचं राजकारण, महिला सक्षमीकरण असेल, पेंडू म्हैसाळच्या योजनेमध्ये काम करण्याचं असेल, त्याच्यानंतर जलयुक्त शिवारासाठी असेल, तर ह्या तालुक्याला अनेक वादळाचं संकट ज्या ज्या वेळी आले त्या त्यावेळी दीपक आबा साळुंके पाटील यांनी त्या संकटाला पळवून लावलेला आहे.
हम्म. अनेक योजना असतील. हा,
त्याच्यानंतर महिलांसाठी काय बचत गटाच्या अनुदानाला अनुदान दिलं, महिलांच्या बचत गटाला अनुदान देण्याचं काम केलं, महिलांना शिलाई मशीन वाटपाचं काम केलं, अशा अनेक योजना आहेत.
ते म्हणलं अनेक योजना आबांनी दिल्या.
काय शेतकऱ्यांसाठी पीक देण्याचं काम केलं. कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंके पाटील यांची छबी असणारे अष्टपैलू नेतृत्व तेही या रिंगणात उतरले आणि समस्त साळुंके पाटलाच्या घराण्याला एकोणीसशे पासष्ट सालापासून लढण्याची, संकटाला सामोरं जाण्याची, लढून जिंकायची सुद्धा सवय साळुंके पाटील घराण्याला आहे.
पण येणाऱ्या काळात ह्या ज्या आपण निवडणुकाचं आता हे सगळे सर्वत्र आपण बघतोय की युत्या होत आहेत, आघाड्या होत आहेत, महायुती होतीये, कोणता नेता राहतोय आणि कोणता नेता जातोय हे काही नेत्यांना सुद्धा आता कन्फ्युज मध्ये आहेत.
सूर्यदित्य
अशा परिस्थितीमध्ये ह्या गटात कसं बघितलं जातं आपण सगळे वातावरण कसं आहे गटातलं?
मुळात महाराष्ट्र राज्याचं राजकारण वेगळं आहे आणि ह्या तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील हे जे ठरवतील आणि मागेही तसंच झालेलं आहे आणि आताही तसंच होणार आहे.
पण नगरपालिकेला हे सगळे एकत्र असताना थोडंसं त्यांना पराजय बघायला मिळाला नगरपालिका, सांगोला शहरातली नगरपालिका.
डॉ एक एक लक्षात घ्या, नगरपालिका हा शहरी भागातला विषय थोडा वेगळा असतो आणि ग्रामीण भागातला शेतीचा पाया मजबूत करण्यासाठी आरोग्य असेल, पाणी असेल, पर्यावरण असेल, मूलभूत सुविधा असतील, ह्या गोष्टी वेगळ्या असतात आणि त्या सातत्यानं पाठपुरावा करून दीपक आबा साळुंके पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख हा यांनी सातत्यानं पाठपुरावा करून ती कामं करण्याचा प्रयत्न केला आहे.
हा, मूलभूत सुविधा, मूलभूत सुविधा असतील गावातल्या. बाबासाहेब बाबासाहेब देशमुख.
आणि अनेक डॉक्टर बघितले पण डॉक्टर बाबा अनेक डॉक्टरांनी भूल देऊन ऑपरेशन केले ते डॉक्टर बाबासाहेब देशमुख बिन भूल देता ऑपरेशन करणारं नेतृत्व
हा हा सक्सेस होते काय बिनभूल देतात केलं ऑपरेशन? कारण त्रास होतो त्या बिनभुलेचा ऑपरेशनचा.
होत जरी असला होत होत
विरोधकांना त्रास होतो,
कुणाला त्रास होतोय त्या गोष्टीचा?
विरोधकांना त्रास होतो.
नुसतं डॉक्टर नाही, ते एक अष्टपैलूच नेतृत्व आहे, त्याशिवाय ते आमदार झाले नाहीत हे आपल्याला विसरता येणार नाही.
काय लावलं ये ये ये.
म्हणजे आज बाबासाहेब देशमुख अनेक डॉक्टरांपैकी ते सुद्धा एक डॉक्टर आहेत, पण ते भूल न देता ऑपरेशन करतात, ते तितक्याच ताकदीनं ऑपरेशन त्यांचं सक्सेस सुद्धा होतं. आणि त्या ह्या सगळ्या अष्टपैलू नेतृत्वातून त्या आज सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार सुद्धा आहेत. तुम्ही म्हणला की विरोधकांना जर त्रास होतो भूल न देताच्या काळातला, कशा प्रकारे विरोधकांना त्रास होतो हा काय सांग?
बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबा एकत्र आल्यानंतर त्यांना माहित आहे ही विजय निश्चित आहे, त्यामुळे त्यांना सगळ्यात मोठा त्रास व्हायला लागलाय.
मग काय तो हे पडता पडसाद काय दिसत काय या गावात आपल्याला किंवा या भागातल्या ह्या गटातलं काय कसं काय?
पडसाद सगळे म्हणजे सग-
ह्या ह्या गटामध्ये अतिशय छान वातावरण आहे. एकोणचाळीस हजार सातशे दहा मतदान आहे. जवळा असेल, वाकी असेल, वाणी चिंचाळे असेल, आलेगाव असेल, बुर्लेवाडी असेल, मेडशिंगी असेल, सावं, बामणे, मेथोड, देवळं, राजापूर ह्या पंधरा चौ चौदा गावं पंधरा गावं आबा आदरणीय दीपक आबा आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना one way
पंधरा गावाचा आहे, पंधरा गाव पंधरा गावाचा पंधरा गावात पंधरा गावात one way जाईल मग.
वन वे वादळात दिवा लावू नका म्हणून सांगा विरोधी पक्षाला. पाऊस पडल्यावर जशा छत्र्या उगवते त्या तशी ही बाकीची पुढारी आहेत असं आमचं ठाम मत आहे. आणि सूर्यदित्य दीपक आबा साळुंके म्हणजे आम्ही जवळे गावातील माणसं उगवत्या सूर्याला नमस्कार नमस्कार करणारी माणसं आहे, मावळत्या सूर्याला नाही, हेही लक्षात असू द्या. आपल्या माध्यमातून मी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून हेही सांगतोय. आणि तुम्ही मगाशी उपस्थित केलेला एक प्रश्न कोणता आहे, तर गेल्या नगरपालिकाला झालेल्या इकड तिकडच्या गोष्टी आणि काय
म्हणजे घटना घडामोडी बघितल्या आपल्या सगळ्या तालुक्याने बघितल्या त्या.
हा बघितलेल्या गोष्टी आहेत त्या, त्यात सुद्धा मी तुमच्या माध्यमातून एक भगवद्गीतेतला एक उपदेश आपल्याला सांगतोय की काय नगरपालिकेच्या वेळेस जे काय टीकाटिप्पणी झाल्या, काय वाचाळवीरासारखं बोलणं झालं, पण मी आपणास सांगतो श्रीकृष्ण आणि शिशुपाल ज्यावेळेस लहान होती त्यावेळेस एक भविष्यवाणी झाली की श्रीकृष्णाच्या हातनं शिशुपालचा वध होणार आहे.
बरोबर. हा
तर श्रीकृष्णाच्या आत्याचा मुलगा त्याला त्याची आत्या म्हणा लागली, श्रीकृष्ण तुझ्या हातनं माझ्या शिशुपालचा वध होणार आहे आणि ही मी भविष्यवाणी अशी ऐकली आहे, तर बाबा तू तसं काय करू नको, तुझ्या हातनं काय वध होऊ देऊ नको. श्रीकृष्णाने एकच सांगितलं, आत्या मी तुमच्या शिशुपालला वचन देतो की मी त्याच्या नव्याण्णव चुका माफ करतो.
हा हा
तसं गेल्या नगरपालिकेला लक्षात येते का बघा, गेल्या नगरपालिकेला वाचाळवीरासारखे काय टीका टिप्पणी झाली तर त्यांच्या सुद्धा आम्ही आजपर्यंत नव्वद चुका माफ केल्या, थोड्या चुका राहिल्या त्या, आणि त्या जर चुका तुम्ही पूर्ण केल्या तर जवळ्याच्या साळुंके पाटलासंग तुमची गाठ आहे, मी छाती ठोकून सांगतो.
एक चूक माफ करत नाही. हा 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 भगवद्गीतेतला त्यांनी भगवद्गीतेतला त्यांनी एक उदाहरण देत येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात जवळ्या गटातून पुढच्या काही घडामोडी ज्या होणार आहेत पुढच्या राजकारणामध्ये पुढच्या निवडणुकीमध्ये असेल याचं सुद्धा चित्र हे आजच स्पष्ट होताना आपल्याला दिसतंय. हे एक वास्तव ह्या जवळ्या गटातल्या लोकांच्या आज मनात आहे. काही गोष्टी त्यांना सल्लेल्या आहेत, त्यांच्या मनाला लागलेल्या आहेत, त्या सुद्धा आज तुम्ही बोलून दाखवल्या आम्हाला. कारण तुम्ही आज कुठेतरी मन मोकळं करताय, तुम्ही आज मन मोकळं करत असताना तुम्हाला सल्लेल्या गोष्टी असतात त्या तुम्ही बोलून दाखवत असतात. गावचा विकास हा येणाऱ्या काळात होत राहील, विरोधकांना यातून फायदा होतोय का तोटा होतोय हे बघत बघणं सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. परंतु या गावामध्ये वर काय चालते आणि वरचं राजकारण कशा प्रकारे होते, युती आघाड्या कशा होते याच्या पलीकडे जाऊन माणूस कसा आहे, त्याचं कॅरेक्टर कसं आहे, तो किती प्रकारे लोकांमध्ये मिसळतो, लोकांच्या मदतीला जातोय, हे देखील इथं पाहिलं जाते. आणि त्याच लोकांना इथे निवडून देण्याचा एक लोकांचा हा अट्टाहास आहे, हा मानस आहे. येणाऱ्या काळात InpublicNews पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून असेल. धन्यवाद.